मी पहिली जी सूर्याची सावली कादंबरी लिहिली, ती बापाची आणि मुलाची कैफियत आहे, की बाप आपल्या मुलासाठी किती धडपड करतो, अशी ती गोष्ट आहे. ती माझ्या बाबांना खूप आवडली आणि त्या कादंबरीला पुरस्कारही मिळाला. तर ते पेपरचं कटिंग खिशात घेऊन फिरायचे. त्यांचा कोणी मित्र भेटला की त्याला दाखवायचे, बघ माझ्या मुलाला आहे ना पुरस्कार भेटला, त्यांनी सूर्याची सावली कादंबरी लिहिली आहे. आणि ते खूप अभिमानाने सांगायचे आणि मलाही तो तो गोडवा होता त्या वयातला त्यांचा. मी एन्जॉय करायचो त्यांचं ते तो निरागसपणा. त्यानंतर मी जेव्हा सोंग लिहिलं, त्यानंतर मी जेव्हा पेटलेलं मोरपीस लिहिलं, घरी कोणी पाहुणे आले ना, पप्पा ते पुस्तकं लपवूनच ठेवायचे.
आई गं.
<laughs> म्हणजे पप्पांना असं अपेक्षित होतं की तो सूर्याची सावली वगैरे लिही ना, छान छान लिही ना, हे लेस्बियन किंवा हे तृतीयपंथी असं कशाला लिहितो. गंमत अशी झाली, जे पेटलेलं मोरपीस आहे हे माझं एकमेव मराठी पुस्तक आहे ज्याचा इंग्लिश अनुवाद झाला आहे. ही माझ्यासाठी खूप मोठी अपॉर्च्युनिटी होती की अरे the burning feather म्हणून. तर पण याचंही बाबांना कौतुक नव्हतं.
<laughs> आई गं.
आणि असा खूप मोठा वर्ग आहे की त्यांच्या दृष्टीने लेस्बियनवर लिहिणं, त्यांच्या दृष्टीने वेश्यावर लिहिणं, त्यांच्या दृष्टीने तृतीय पंथावर लिहिणं हे वाईटच. पण ते वाईट म्हणतात म्हणून हे वाईट होत नसतं, हे साहित्य वाईट होत नसतं. आता प्रत्येकाची जी विचारधारा आहे.